Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन सामाजिक संघटना आढावा बैठक अवचित साधून देश का प्रकृती परीक्षण ही योजना कशी मिळेल व त्याचा लाभ या संदर्भात कॅम्प. बहुजन सामाजिक संघटना ही गेले 12 ते 13 वर्षे झाले प्रामाणिकपणे सामाजिक कार्य करीत आहे. आमदारकीच्या निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू असल्यामुळे बहुजन सामाजिक संघटनेचे काम 2 ते 3 महिने तात्पुरते थांबले होते. आता पुन्हा कामाची सुरुवात जोमाने करण्यात येणार असून त्याच पार्श्वभूमीवर आजची मीटिंग हे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बहुजन सामाजिक संघटनेचे नियुक्तीपद दिलेले पदाधिकारी व काम करण्यासाठी इच्छुक असलेले नवनिर्वाचित पदाधिकारी यांची शहरी व ग्रामीण भागातील इचलकरंजी, कबनूर, यड्राव, शहापूर, कोरोची, रुकडी, हातकणंगले व हुपरी या भागातील सर्व पदाधिकारी यांना अब्दुल मलिक दर्गा रुई या ठिकाणी आढावा बैठक व देश का प्रकृती परीक्षण अभियान घेण्यात आला. या बैठकीवेळी प्रमुख मार्गदर्शन ॲडव्होकेट दत्तात्रय लटके व ॲडव्होकेट अभिजित आवळे यांचे मार्गदर्शन लाभले. यामध्ये त्यांनी संघटना कशी चालवावी, संघटनेचे ध्येय धोरण व कार्य कसे करावे व संघटना कशी मजबूत करावी या संदर्भात मार्गदर्शन देऊन आम्ही बहुजन संघटनेचे प्रमुख सल्लागार म्हणून सदैव तुमच्या पाठीशी राहू व संघटनेला उंचपर्यंत नेऊ अशी ग्वाही दिली. प्रथम बहुजन सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आयुब बागवान, उपाध्यक्ष निवास गागडे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून पदाधिकारी यांनी एकनिष्ठेने एकजुटीने संघटनेला पाठबळ द्यावे, मग संघटना कुठेही कमी पडणार नाही अशी ग्वाही दिली. त्यानंतर महाराष्ट्र महिला अध्यक्षा मान्य सौ शोभा वसवाडे यांनी सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांचे स्वागत करत संघटनेच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्य करत राहावे असे प्रतिपादन केले. त्यानंतर संत गजानन महाराज आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज महागाव कोल्हापूर या कॉलेजचे BAMS शिक्षण घेत असलेले विद्यार्थी सिद्धांत आकाश गागडे यांचे मार्गदर्शनाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील लोकांची प्रकृती चांगली व्यवस्थित राहावी यासाठी चालू केलेली योजना देश का प्रकृती परीक्षण या अभियानाचा मार्गदर्शन देऊन त्यामध्ये 60 ते 70 लोकांनी या अभियानामध्ये OTP number देऊन देश का प्रकृती परीक्षण यामध्ये सहभागी होऊन हा अभियान पार पाडण्यात आले. यावेळी बहुजन सामाजिक संघटनेचे उपाध्यक्ष प्रकाश बरपटे व पदाधिकारी भूषण जाधव, असलम सनदी, इस्माईल ऐनापुरे, सलीम मुल्ला, महाराष्ट्र महिला अध्यक्षा मान्य सौ शोभा वसवाडे, सुरेखा काटकर, स्नेहा मिनेकर, नूर जहान गुनके, रेश्मा गवंडी, रुपाली हत्तीकटगी, अंजना कंदले, दस्तगीर बांदार, बबलू गागडे, राजू टिळगे, हबीब शेख, संतोष कांबळे, रमेश कांबळे, कोंडीराम मोरे, बाबासाहेब भोसले, बानोज कांबळे, आसिफ संजापुरे, अझरुद्दीन शेख, आनंदा पाटील, बाळासाहेब पाटील, अब्दुल नदाफ, सुभाष कांबळे, आकाश गागडे, सुकुमार पुजारी, अनिस बागवान, शीतल रणदिवे, शीतल सुतार, महेश सप्तसागरे, भास्कर कांबळे, महादेव कांबळे, नितेश कांबळे, सुभाष चौगले, सुहास चव्हाण, वंदना कांबळे, सुगंधा पसारे, नंदा पाटील, रिजवान कमते, सानिया कमते, अमर नाईक, किशोर कांबळे, रोहन पारसे, शैलेश पारसे व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
पानं पडतात, हातावळ्या म्हणजे पडतात, पण.
ज्यावेळेला पावसाची भर येते त्यावेळेला त्याला नवीन पालवी फुटते, नवीन फांद्या फुटतात, पण वटवृक्षाचं जे मूळ असतंय ते मूळ हलत नाही. आणि ते मूळ म्हणजे आमचे संस्थापक अध्यक्ष आयुब बागवान आहेत आणि त्यांच्यासोबत आमचे उपाध्यक्ष निवास गागडे आहेत. आणि अशी आमची त्यांच्या पाठीमागं खरोखर त्यांच्या पाठीमागं अशी आमची फौज राहणार आहे. त्यांनी महाराष्ट्रात काय महाराष्ट्राच्या बाहेरही बहुजन सामाजिक संघ या संघाचा प्रचार व्हायला पाहिजे आणि आम्ही तो केल्याशिवाय राहणार नाही. कारण हे जे वटवृक्ष आहे हे आम्हाला असाच बहरलेला.
सर्वप्रथम मी बहुजन संघाचा मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी आयुष मंत्रालयाद्वारे राबवण्यात आलेली योजना देश की प्रकृती या अभियानासाठी मला व माझ्या टीमला खूप मदत केली. त्यांच्या संघटने थ्रू आज खूप साऱ्या प्रकृती परीक्षण झाल्या, कमीत कमी 100 प्रकृती परीक्षण झाल्या, तेही तासाभराच्या आत. त्यासाठी मी बहुजन संघाचे अध्यक्ष माननीय श्री आयुब बागवान सरजी आणि उपाध्यक्ष माननीय श्री निवास गागडे सर यांना मनापासून धन्यवाद करतो, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माध्यमातून त्यांचे अध्यक्ष श्री आयुब बागवान आणि उपाध्यक्ष श्रीनिवास गाडगे गागडे गागडे यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण प्रकाश बनभट्टे यांच्या अध्यक्षतेखाली पुरा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पुरा सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या जे सदस्यांनी इथं उपस्थित राहून चांगलं सहकार्य केलं. आणि या सहकार्य करत असताना अध्यक्षांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना या संघटनेची काय कार्यकारिणी पुढे असावी या संदर्भात त्यांनी मोठं चांगलं मार्गदर्शन केलं. आता छोट्या प्रमाणात संघटना असल्या कारणानं जी सगळ्या जाती धर्मातल्या सदस्यांची जी काय अडचणी आहे त्या मोठ्या हिरिरीनं भाग घेऊन करतायत. पुढे भविष्यात जाऊन त्यांचे मोठ्या प्रमाणात काम करण्याची त्यांची मनीषा आहे. त्यांना आम्ही सगळे साथ देतोय. त्या साथ देत असताना मोठमोठे त्यांनी उपक्रम राबवण्याचं त्यांनी जाहीर केलं आहे, पण त्याला अजून थोडा वेळ लागेल. त्यात प्रामुख्यानं 3 विभागात काम करण्याचा त्यांनी जाहीर देणं सांगितलेलं आहे. त्यातला एक प्रधान एज्युकेशन सिस्टीम, दुसरी हेल्थ ऑर्गनायझेशन मध्ये आणि तिसरी पर्यावरणच्या माध्यमातून मोठमोठ्या संघटना आजपर्यंत भरपूर काम केलेलं आहे. आणि या काम करत असताना पूर्ण जगाशी निगडीत असलेली सगळी त्यांच्यावर फोकस केला, जगानं सुद्धा जागतिक पातळीवर सुद्धा ना या 3 याच्यावर फोकस झालेला आहे. आणि त्याच माध्यमातून जाऊन पूर्ण जागतिक पातळीवर आपल्या बहुजन संघटनेचं नाव व्हावं या उद्देशाचा त्यांचा प्रयत्न आहे. आता त्यांची सुरुवात आहे, आता चांगलाच त्याच्या मोठ्या वटवृक्षात त्याचं रूपांतर होईल. हे करत असताना आम्ही सगळ्यांनी जे सदस्य आले होते त्या सगळ्यांनी पूर्णपणे त्यांना सहकार्य द्यायची प्रतिज्ञा केलेली आहे. आणि असंच त्यांनी पुढे जाऊन भरपूर मोठी प्रगती करावी आणि देशाच्या हिताला त्यांनी सहकार्य देशाच्या हितासाठी
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.